राज्यामधले असे अनेक तरुण पोर आहेत की भैयासाहेब वीस वीस वर्ष झाले ते माझ्या बरोबर आहेत, ते फक्त माझ्याकडे पाहून चळवळीमध्ये आलेले आहेत. तर त्यांचंही भविष्य हे सगळं माझ्यावर डिपेंड आहे, कारण त्यांनी माझ्या खांद्यावर मान टाकलेली आहे. त्यामुळे बोलताना, विचार करताना, मत मांडताना अतिशय शॉर्टकट तुमच्या मताचं इथं लिहून घेतलं जाईल आणि या सगळ्याचं कन्क्लुजन जे निघेल त्याचा शेवट आपण मी माझ्या करीन असं मला वाटतं. मी सकाळी प्रवास करून आज पा-, जवळपास पाच वाजता घरी आलो. मग मी सकाळी जरा झोपलो दोन तीन तास, कारण रात्रभर प्रवास झाला. तर सकाळी सगळ्या टीव्ही चॅनलला बातम्या सुरू झाल्या, नवीन पक्ष काढणार, Maharashtra चं लक्ष लागलं. मलाच माहित नाही की यांच्यातलं अजून. मला सगळे पत्रकार म्हणले की असं असं आहे. म्हटलं बाबा तुमच्याकडूनच मला सगळं कळतंय. मी जाणीवपूर्वक सगळ्यांना सांगितलं की जी मंडळी आमची सगळी इथं सांगेल, जे ठरवेल ते आम्ही करू. तर तुमच्या डोक्यात काय आहे ते सांगा, नैराश्यातून काहीच सांगू नका. पुढे राजकीयदृष्ट्या काय करायचं, विधानसभेची निवडणूक लढायची नाही लढायची, मी लढायचं की नाही लढायचं, अजून काही उमेदवारांना उतरवायचं की नाही उतरवायचं, त्याच्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा काय ठेवायची, चळवळीची दिशा काय ठेवायची, हे डोक्यात ठेवा. आणि विचार करताना फक्त जिल्ह्याचा करू नका. काही काही लोक बळजबरी जातात, काहीच गरज नाही ना. अरे तुमच्यासाठी मी समर्थ असल्यावर जर माझ्यासाठी काम करणारा कार्यकर्ता किंवा माझा शिलेदार प्रकाश भाऊ जर काम घेऊन त्याला जर दुसऱ्याकडे जायची वेळ आली असेल तर मग मी काय केलं आयुष्यामध्ये? आणि तुम्हाला माहित आहे की मी पदावर असो अगर नसो, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं सरकार हलवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. एक मंत्री नाही, अख्खं सरकार, लक्षात घ्या. आणि तुम्ही जी काय सगळ्यांनी ताकद दिली आणि ज्या पद्धतीनं आपण झुंज दिली, जे मताधिक्य आपल्या सगळ्यांना मिळालं, हे Maharashtra तल्या सगळ्या राजकारण्यांना त्यांच्या डोळ्यात अंजन घालणार आहे, त्यांना विचार करायला लावणार आहे. मी मध्ये मुंबईला होतो, पुण्याला होतो, अनेक राजकारण्यांच्या भेटी माझ्या, तर त्यांचा माझ्याकडे बघण्याचा नजरिया बदलून गेला. पहिले ते म्हणायचे की आंदोलन करणारा माणूस आहे, म्हणजे कॅबिनेट मंत्री मला भेटले आता मध्ये रस्त्यात, म्हणजे तुम्हाला अडीच लाख मतं पडले, खरंच पडले, अडीच लाख पडले? मी म्हटलं आकडेवारी चेक करा. सगळे सगळे लोक जे विरोधात बोलत होते ते पण कौतुकाची भाषा करायला लागले. ही सगळी तुमचे तुमच्या मेहनतीचं हे सगळ्यांचं फळ आहे. एक टप्पा आपण पुढे गेलेलो आहे. आता दोनच गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. तुमच्या हातात माईक आल्यानंतर भाषण देऊ नका, आपल्याला भाषण अपेक्षित नाहीये. भाषणासाठी वेगळी एखादी यात्रा परत आपण काढू. तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या मनातून तुम्ही सांगा, मोकळेपणाने बोला. पुढे काय करायचं, आंदोलनाची दिशा कशी ठरवायची.
आपला पराभव झाला, साधारणपणे अठ्ठ्याण्णव हजारांनी आपला पराभव झाला. विजयी उमेदवारामध्ये आपल्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजाराचा फरक आहे. सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही आता या एक महिन्यामध्ये म्हणजे बेरजा आकडेवारी करू करू तुम्ही थकले असाल की इथे कमी पडलो, तिथे कमी पडलो. आपल्या पराभवाची ढोबळ दोन तीनच कारणं आहेत, त्याच्यामध्ये काय असं विशेष खोलात जायचं काही काम नाही. पण ठीक आहे, ते ज्या चुका झाल्या त्या कशा दुरुस्त करायच्या, कसं पुढे जायचं आणि भविष्यकाळात काय करायचं. आता काही लोकांना वाटतं आपलं सगळं संपलं, काही लोकांना वाटतं आता पुढे कसं काय होईल, आता पुढचा माणूस तर केंद्रीय राज्यमंत्री झाला, आपलं काय होईल, आपलं काही खरं नाही. ही जी काही तुमच्या मनातली भावना ही पहिले एक नंबरमध्ये डोक्यातून काढून टाका. बावीस वर्षापासून मी लढतो आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार प्रस्थापित होतं, त्यांचाही एकही मंत्री अडवायचा किंवा मंत्र्याच्या नाकात दम आणायचा आम्ही सोडलं नाही त्या काळामध्ये सुद्धा. त्यामुळं जेव्हा एखाद्याचं घर काचेचं बनतं तेव्हा त्याला खूप भीती असते. काटेरी मुकुट जेव्हा डोक्यात माणूस घालतो तेव्हा त्याला खूप भीती असते. उलट आपल्या दृष्टीने सगळं सोपं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे असं काही हिंमत हरायचं कारण नाही, आता कसं होईल काय होईल. आणि एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर सांगतो, जोपर्यंत रविकांत तुपकर जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला काम घेऊन कोणत्याही खासदाराच्या दारात जायची वेळ येणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. पण बैठकीत काय बोलायचं, धावपळीच्या काळामध्ये आपसात बोलू नका. एक तासात आपल्याला ही बैठक संपवायचं आहे, जेवण करायचं आणि मग जायचं करतो. जे नवीन येतील त्यांना गोंधळ न करता पटकन जी खुर्ची मिळेल तिथं पकडून बसून घ्या, इथे खुर्ची खाली. खरं तर निकाल लागून एक महिना आता झालेला आहे आणि आपण खूप दिवस म्हणजे सगळ्यांचंच म्हणणं होतं की लवकर बसायला पाहिजे होतं, परंतु निवडणूक झाली आणि लग्नाचा सीझन चालू झाला. रोज लग्न, रोज लग्न, इकडं लग्न, तिकडं लग्न, आज ठेवू, उद्या ठेवू, परवा ठेवू, असं करता करता तो एक महिना गेला. आणि निकालानंतर पेरण्याचा सीझन, खत बी भरण्याचा सीझन, मग थोडंसं आठ दिवसांनी घ्या, चार दिवसांनी घ्या. मध्यंतरी मी हॉस्पिटलला होतो मुंबईला काही दिवस. निवडणुकीच्या अगोदर मी
आपलं मनोगत या ठिकाणी मांडायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो, आपल्याला चर्चा करायची आहे. मी हॉलमधल्या बसलेल्या सर्वच या ठिकाणी.
त्या अनुषंगानं ही बैठक सर्वांनी गांभीर्यानं घ्यावी अशी माझी पहिली बैठक आहे.
झाली आणि लग्नाचा सीझन चालू झाला. रोज लग्न, रोज लग्न, इकडं लग्न, तिकडं लग्न, आज ठेवू, उद्या ठेवू, परवा ठेवू, असं करता करता तो एक महिना गेला. आणि निकालानंतर पेरण्याचा सीझन आपला पराभव झाला. विजय उमेदवारामध्ये आपल्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजाराचा फरक आहे. त्या कशा दुरुस्त करायच्या, कसं पुढे जायचं आणि भविष्यकाळात काय करायचं. आता काही लोकांना वाटतं आपलं सगळं संपलं, काही लोकांना वाटतं आता पुढे कसं काय होईल. आता मी सकाळी प्रवास करून आज जवळपास पाच वाजता घरी आलो. मग मी सकाळी जरा झोपलो दोन तीन तास, कारण रात्रभर प्रवास झाला. तर सकाळी सगळ्या टीव्ही चॅनलला बातम्या सुरू झाल्या, नवीन पक्ष काढणार, Maharashtra चं लक्ष लागलं. मलाच माहित नाही की यांच्यातलं अजून. मला सगळे पत्रकार म्हणले की असं असं आहे. म्हणलं बाबा तुमच्याकडूनच मला सगळं कळतंय. मी जाणीवपूर्वक सगळ्यांना सांगितलं की जी मंडळी आमची सगळी इथं सांगेल, जे ठरवेल ते आम्ही करू. तर तुमच्या डोक्यात काय आहे ते सांगा, नैराश्यातून काहीच सांगू नका. पुढे राजकीयदृष्ट्या काय करायचं, विधानसभेची निवडणूक लढायची नाही लढायची, मी लढायचं की नाही लढायचं, अजून काही उमेदवारांना उतरवायचं की नाही उतरवायचं, त्याच्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा काय ठेवायची, चळवळीची दिशा काय ठेवायची, हे डोक्यात ठेवा. आणि विचार करताना फक्त जिल्ह्याचा करू नका. राज्यामधले असे अनेक तरुण पोर आहेत की भैयासाहेब वीस वीस वर्ष झाले ते माझ्या बरोबर आहेत, ते फक्त माझ्याकडे पाहून चळवळीमध्ये आलेले आहेत. तर त्यांचंही भविष्य हे सगळं माझ्यावर डिपेंड आहे, कारण त्यांनी माझ्या खांद्यावर मान टाकलेली आहे. त्यामुळे बोलताना, विचार करताना, मत मांडताना अतिशय शॉर्टकट तुमच्या मताचं इथं लिहून घेतलं जाईल आणि या सगळ्याचं कन्क्लुजन जे निघेल त्याचा शेवट आपण मी माझ्या करीन असं मला वाटतं. सांगायचं आहे की एका जत्रा देव म्हातारा होत नाही, एका पराभवानं खचणाऱ्यातले आपण नाहीये. नव्या दमानं नव्या जोमानं कामाला लागू आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघात आपण आपले उमेदवार उभे करू. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सहाही लोकसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील, सॉरी सहाही सॉरी सहाही विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील आणि स्वतंत्रपणाने आपली तयारी उद्यापासून चालू होईल.
मलकापूरला आपले अमोल राऊत आल्यावर त्यांना विचारून करू, कारण तिथल्या माझ्या सहकाऱ्यांशी मला चर्चा करायची, तुमच्याशी नंतर बोलतो त्या विषयावर. तुम्ही तयारी करत असले तर तिथे ताकदीचा उमेदवार टाकू आपण, चिंता काय करता. आणि ऐकून घ्या, या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये ताकदीचे उमेदवार जिंकण्यासाठी आपल्याला उभे करायचे, लढायचं म्हणून लढायचं नाहीये. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणी चर्चा करत नाही, शेतकऱ्यांचा केंद्रबिंदू ठेवून कधी निवडणुका होत नाही. Maharashtra च्या विधानसभेची निवडणूक, विशेषतः बुलढाणा जिल्ह्याच्या विधानसभेची निवडणूक ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केंद्रित ठेवून झाली पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांचा उमेदवार आपला उभा आहे. आपला उमेदवार हा शेतकरी कष्टकऱ्यांचा उमेदवार असेल, सोयाबीन कापसाच्या भावासाठी आपला उमेदवार उभा असेल, शेतकऱ्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांचं जगणं सुखकर करण्यासाठी आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असेल. मग बुलढाणा विधानसभा, चिखली विधानसभा, सिंदखेड राजा विधानसभा, मेहकर विधानसभा, खामगाव आणि जळगाव जामोद विधानसभा आणि अनेक नवीन लोक सुद्धा या प्रवाहात येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. जे लोक लोकसभेला आपल्या सोबत नव्हते ते आता राहणारच नाही, हे डोक्यातून काढा. ते विधानसभेला आपल्या सोबत येतील. त्यांना लक्षात आलं की नाही हे फाईट कर सकते, बरोबर आहे की नाही? म्हणून बुलढाणा विधानसभा, बुलढाण्यातल्या सहा विधानसभेत आपले उमेदवार आपण उभे करणार. आता काही लोक मला भेटल्यावर सांगतील, अरे बापा तुम्ही काय आणलं आता हे. हे गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काही कपाळाचं कातडं काढून द्यायचं नाही. जे काय बावीस वर्ष लोकांसाठी काम केलं, जरा ऐका, लोकांसाठी लढलो झटलो, त्या लोकांना सोबत घेऊन त्या कामाची मजुरी म्हणूनच आपल्याला मत मागायचं आहे. आणि मी बुलढाणा जिल्ह्यातलं गावन गाव पिंजून काढणार आहे. तुम्ही मला आवाज द्या, फक्त दौरे माझ्या हिशोबाने घ्या, दौरे माझ्या हिशोबाने घ्या, मी गावागावात येतो, काळजी करू नका. आणि दुसरे मला एक घोषणा करायची आहे की ही झाली आपली जिल्ह्याची बैठक. तेरा जुलै सुरू आहे ना, तेरा जुलै रोजी ही आपल्या जिल्ह्याची बैठक आहे. हा झाला जिल्ह्याचा निर्णय, बरोबर आहे की नाही? आता ह्या जिल्ह्याचा निर्णय आपला सहा विधानसभा मतदारसंघात झाला, पण आता फक्त दिवसभर आपल्या लोकांना सांगायचं नाही की आम्ही उभे राहणार आहे, आम्ही उभे राहणार आहे. मी तुमच्याकडे गाव वाटून देणार आहे. ज्या चुका लोकसभेत झाल्या त्या रिपीट होता कामा नये. इकडचा चालला तिकडं, तिकडचा चालला इकडं, ते होता कामा नये. मी तुम्हाला त्या त्या गावचा पालकमंत्री करणार आणि रोज तुमच्याकडनं मी स्वतः आढावा घेणार आहे. आणि मला स्वतःला कुठे उभं राहायचं याचा निर्णय आपण काही दिवसामध्ये करू.
ते तुम्ही ठरवा, मला कुठे उभं राहायचं हे तुम्ही ठरवायचं. पण सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जोरात तयारीला लागा. आता काही लोक तुम्हाला म्हणतील, भाऊ राजा आम्ही तर तिकडं केलं, आता आमच्या मदत, तुम्ही मदत घेतात काही नाही. कोणी होतं का बघा आपल्यासोबत? हा, मग काही विचार करायचा कोणाचा? विचारच करायचा नाही. हा, काही लोक पुन्हा असंही म्हणतील, हा तुम्ही उभे राहिले का आमचा फायदा होतो. मुद्दा म्हणतात असे काही लोक. आम्ही कोणाच्या फायद्यासाठी नाही. जर अरविंद केजरीवाल तीन वेळा दिल्लीचं सरकार आणू शकतात आणि पंजाब सारख्या नवख्या राज्यात जाऊन तिथे आपले आमदार निवडून आणू सत्ता आणू शकतात, तर बुलढाणा जिल्ह्यात आपल्याला काय अडचण आहे करायला नाही? काय अडचण आहे? आणि आपणच पक्ष आहे ना सगळे जण इथं, अडचण काय? आणि जर तुम्हाला शेतकऱ्यांना एकत्रित येऊन हे करायचं नसेल तर शेतकऱ्याला उद्या कुत्रं सुद्धा विचारणार नाही भविष्यकाळामध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्यांची एकजूट जी आपण पन्नास टक्के करू शकलो लोकसभेमध्ये, ती शंभर टक्के विधानसभेमध्ये करून दाखवू. शहरी लोकांनाही सोबत घेऊ आणि या विधानसभेच्या मैदानात आपले सगळे पैलवान उतरू. कोण कोण उतरवायचे ते सगळ्या अंगाला ते तपासून घेऊ. तुम्हाला जरी उतरायचं नसेल पण कामाला लागा. काय होऊ शकतं? Maharashtra च्या विधानसभेत दरवर्षी दहा दहा पंधरा आमदार अपक्ष असतात का नाही? असतात की नसतात? मग असं कोण तुम्हाला सांगितलं मेळ बसत नाही म्हणून? आता जर समजा आपण अपक्ष निवडून आला असतो, लोकांना काय म्हटलं असतं, अपक्षच बरं होतं आपल्याला, बरं झालं पक्ष नव्हतं आपल्याला. म्हणजे हे डोक्यात ठेवा, सहा विधानसभा मतदारसंघ. आणि दुसरं, तेरा जुलैला पुण्यामध्ये मी Maharashtra तल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहे जम्बो. आणि त्या बैठकीमध्ये राज्यामध्ये कुठल्या कुठल्या विधानसभा लढायच्या किंवा काय निर्णय घ्यायचा राज्य पातळीवर, त्याचा निर्णय तेरा जुलैला पुण्यामध्ये बैठक घेऊन आपण करणार आहे. का? कधी? हो का? तेरा तारखेला आहे. मग आपण एखादी तारीख मागे पुढे करू. फक्त आषाढीच्या अगोदर हे सगळं आपल्याला करायचं आहे. पण ठीक आहे, तारीख मी सगळं विचार विनिमय करून घेतो. तेरा किंवा चौदा असं कुठली तरी तारीख आपण घेऊ. पण पाच सहा दिवसामध्ये पुण्याला आपली बैठक होईल. तुमच्यातल्या प्रमुख मंडळीला पुण्याला यायचंय. राज्यातले अनेक लोक पुण्याला येणार आहेत. माझ्या संपर्कात Maharashtra तले अनेक लोक आहेत की ज्यांना विधानसभेच्या निवडणुका लढवायच्या आहेत. अनेक वेल एज्युकेटेड तरुण पोरं आहेत की जे छोट्या छोट्या पॉकेटमध्ये तालुका जिल्हा लेवलला काम करतात. अनेक माजी आमदार आहेत, अनेक चांगले दिग्गज लोक माझ्या संपर्कात आहेत. या सगळ्यांना सोबत घेऊन पुण्यामध्ये एक मोठी बैठक आपल्याला घ्यायची आहे आणि Maharashtra त सुद्धा अजून किती ठिकाणी काय काय आपल्याला विधानसभा लढवता येतील. अनेक लोक म्हणतात की आम्ही तर अपक्ष लढणार नाही, फक्त रविकांत तुपकर आम्हाला सोबत पाहिजे. तर असे सुद्धा अनेक लोक मला संपर्क करतायत Maharashtra मध्ये. त्यामुळं तुम्ही एकटे नाहीये. मी काय भूमिका घेतो याच्यासाठी अनेक लोक राज्यातले वेट करतायत आणि मला असं वाटतं की एक नवी दिशा, एक नवा आयाम, एक नवी लढाई आपल्याला लवकरच या बुलढाणा जिल्ह्यासह Maharashtra मध्ये सुरू करायची आहे. मी दिवस रात्र बुलढाणा जिल्ह्यासह Maharashtra तले जिल्हे पिंजून काढतो. तुम्ही फक्त मला साथ द्या. जशी साथ तुम्ही लोकसभेला दिली त्याच ताकदीनं तुम्ही विधानसभेला साथ द्या. कोणी सोबत येऊ, नवीन माणूस येऊ ना येऊ, आपल्याला ही लढाई लढायची एवढं डोक्यात ठेवा. बरोबर आहे का चूक आहे?
भाऊ, आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला काय संदर्भात बैठकीत?
बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने आमचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर आज आमची जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं उमेदवार उभे करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. त्यामध्ये बुलढाणा मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे सहा उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच तेरा चौदा तारखेला पुण्यामध्ये Maharashtra तल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये Maharashtra त कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
पुण्याची पुण्याची बैठक कोणत्या बॅनर खाली होणार आहे?
स्वाभिमानी शेतकरी स्वाभिमानी सोडली का आपण?
पुण्याची बैठक कोणत्या बॅनर खाली?
स्वाभिमानी शेतकरी
अशीच होणार आहे. रविकांत तुपकरांनी बोलवलेली बैठक आहे. माझ्यासोबत काम करणारे जेवढे काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांना घेऊन ती बैठक त्या ठिकाणी होईल.
भाऊ, स्वाभिमानी शेतकरी संघटना आपण सोडली का?
कुठे सोडली कोणी सांग?
मग तुम्ही स्वतंत्र निर्णय कसा?
हा,
स्वतंत्र
स्वतंत्र उमेदवार उतरवणार आहे ना, मी स्वतंत्रच लढलो.
पक्षावर लढवणार का?
अहो, आम्ही स्वतंत्र उमेदवार उतरवणार म्हटल्यावर तुम्ही पक्षावर कसं म्हणता? आम्ही स्वतंत्रपणानं बुलढाणा लोकसभेमधल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उतरवणार आहोत. जसं आम्ही बुलढाणा लोकसभेला स्वतंत्र लढलो त्याच पद्धतीनं सहा लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार स्वतंत्र उभे राहतील.
पुण्यातील बैठकीत राजू शेट्टी उपस्थित राहणार आहेत.
ते अजून मला माहीत नाही. आता मी माझ्या सहकाऱ्यांची चर्चा करीन आणि त्या बैठकीला कोण कोण येतं आम्ही ते पाहू. आता
आपण त्यांना निमंत्रण दिलं आहे का?
हा निर्णय हा निर्णय घेताना राजू शेट्टीची चर्चा झाली का?
अहो, आत्ता ह्या निर्णय आत्ता झाला. पुण्यामध्ये सगळ्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक घ्यायची आणि त्या ठिकाणी अनेक निर्णय राज्य पातळीवरचे घ्यायचे असा निर्णय या बैठकीत झाला. अजून आम्ही कोणाशी बोललो नाही त्यात नाही.
राजू शेट्टीची चर्चा झाली का पण या संदर्भात?
जाणार आहे?
नाही, आता त्यांनी काल आमची भेट झाली तेव्हा चर्चा सांगितली की असा असा एक प्रयत्न चालू आहे, असं प्राथमिक चर्चा झाली, बाकी काही अजून ठरलं नाही.
तुम्ही हा जो निर्णय घेतलाय हा आगामी विधानसभेमध्ये तिसऱ्या आघाडीचा रणशिंग फुकला आहे का सर?
नाही, अजून कुठल्या आघाडीत जायचं का तिसऱ्या आघाडीत जायचं का दुसऱ्या आघाडीत जायचं असं काही निर्णय झालेला नाहीये. स्वतंत्रपणानं आम्ही उद्यापासून तयारीला लागलेलो आहे.
तुम्हाला महाविकास आघाडी आणि महायुतीकडून काही बोलवणं आलेलं आहे?
नाही नाही, आम्हाला कुणाकडून अजून काही निमंत्रण नाही. आम्ही स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उमेदवार उभे करणार आहोत. आम्हाला शेतकऱ्यांची ताकद या सगळ्या प्रस्तावित पक्षांना दाखवून द्यायची आहे.
जर निमंत्रण आलं तर?
अजून काहीच निमंत्रणाच्या संदर्भात काहीच विचार केलेला नाही. आम्हाला शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून ह्या निवडणुका झाल्या पाहिजे विधानसभेच्या. म्हणून शेतकऱ्यांना हे जे लोक फाट्यावर मारतायत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला नाही, शेतीला मजबूत कंपाऊंड नाही, जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेच्या निवडणुका केंद्रित झाल्या पाहिजे, याच्यासाठी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकांमध्ये उतरणार आहोत.
चौ तेरा आणि चौदा तारखेला जे आपण बैठक बोलवली त्याच्यामध्ये काही वेगळी संघटना किंवा पक्ष करण्याचा मानस आहे का?
अजून काय असं ठरवलेलं नाहीये. ती तारीख तेरा असेल किंवा चौदा असेल याचा निर्णय आम्ही घेऊ. त्या दिवशी जर दुसरं कोणाचं आंदोलन असेल तर आम्ही एखादा दिवस मागे पुढे करू, पण पुण्यामध्ये बैठक होणार आणि त्या ठिकाणी महत्त्वाचे निर्णय आम्ही घेणार आहोत.